SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर लोकनागरी परमपूज्य बोधिसत्व डॉ.बाबासाहेब आंबेडकर रहिवासी संघ संलग्न माता रमाई आंबेडकर महिला मंडळ यांच्या वतीने प्रबोधन करण्यात आले. तसेच विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील या ठिकाणी करण्यात आले. अनुयायी यांनी बँजोच्या तालावर नाचत पायी मिरवणुकीत सहभाग दर्शवला. तसेच महिलांनी लेझिमचा आनंद घेतला. आंबेडकर जयंती जल्लोषात साजरी व्हावी यासाठी स्थानिक नागरिकांचे मोठे सहकार्य दिसून आले. अध्यक्ष सुयोग पवार, उपाध्यक्ष नीलिमा ढबाळे, सचिव संदेश जाधव, खजिनदार राजेश जाधव, उमेश ढबाळे, सुमेध पवार, सुदेश जाधव, गजानन इंगळे, संतोष पवार, प्रमोद सकपाळ, आनंद मोरे, शीतल जाधव, समीषा जाधव, रेश्मा साळवी, सुषमा जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
सर्वांना प्रथमतः जय भीम. आज विश्वरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आहे. त्यानिमित्ताने आम्ही विविध उपक्रम राबवतो. जसं का कोणाला गोरगरिबांसाठी, जसं आमचं एक सोशल वर्क चाललेलं आहे, गरीब मुलांना शिकवणं असेल, काही पुस्तकं वाटप असेल, हे करत असो. बाबासाहेबांच्या दृष्टीने आम्ही एकच सांगणार आहे, बाबासाहेबांनी फक्त आपल्या समाजाचं भलं नाही केलेलं आहे. बाबासाहेब विचारवंत, अर्थशास्त्रज्ञ, महामानव, कायदे पंडित आणि सगळ्यांचं भलं आहे. जसे 8 तास 12 तासाचे 8 तास ड्युटी, हे बाबासाहेबांनी खूप मोठं कामगार चळवळीला दिलेलं मोठं योगदान आहे. तसेच आम्ही सांगू इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रहिवासी संघ संलग्न माता रमाई महिला मंडळ यांच्या वतीने सर्व भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
आंबेडकर जयंती होती 133वी. तर आज आम्ही महिला मंडळ तसेच आमचे सगळे सभासद सगळ्या लोकांनी आज खूप जल्लोष केला. सकाळी बुद्धवंदना, ध्वजारोहण आणि संध्याकाळी मिरवणुकीचा प्रोग्राम होता. त्यामुळे सगळ्यांनी लेझिम वगैरे खूप जल्लोष केला. महिला मंडळ, त्यात लहान मुलं, सगळे मोठे माणसं वगैरे, आम्ही सगळे खूप मौज मजा केली. आज जयंती आम्ही खूप उत्साहाने साजरी केली. अशीच आम्ही सहकार्य सगळ्यांचा मिळाला की आम्ही खूप अजून उत्साहामध्ये करू.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.